तुमच्याकडे जर अंडी असतील ना तर ही रेसिपी नक्कीच करा. थंडीच्या दिवसात अंडी तर सगळ्यांनी खायलाच हवी, पण ही रेसिपी तुम्ही एकदा केली ना तर खात्रीने सांगतेय पुन्हा पुन्हा कराल, इतकी चविष्ट होते आणि खरंच खायला तर खूप छान लागते. तर पहा, इथे मी या रेसिपीसाठी 4 अंडी घेतलेली आहेत. आता तुम्हाला किती जणांसाठी ही रेसिपी करायची आहे त्यानुसार तुम्ही इथे अंड्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी 4 जणांसाठी ही रेसिपी करते तर चार अंडी घेतलेली आहेत. तुम्ही 4 जणांसाठी 8 अंडी वगैरे घेऊ शकता. तर पहा, इथे आपल्याला उकडलेली अंडी अशा पद्धतीने कट करायची आहेत. आता मी इथे एका अंड्याचे 2च भाग केलेले आहेत, तुम्ही हवं तर एका अंड्याचे 4 भागसुद्धा करू शकता. आता अंडी जरा वेळ साईडला ठेवून देऊया आणि एक आपल्याला बाऊल घ्यायचा आहे ज्यामध्ये अर्धी वाटी बेसनपीठ घ्यायचे. ज्या वाटीने तुम्ही बेसनपीठ घेताय त्याच सेम वाटीने कॉर्नफ्लॉवरसुद्धा घ्यायचे अर्धी वाटी. तर पहा, इथे अर्धी वाटी बेसनपीठ आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घ्यायचे आहे. तर इथे मी अर्ध्या लिंबाचा वापर करणार आहे. आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर पहा, इथे अशा पद्धतीने मी इथे अर्ध्या लिंबाचा रस घालून घेतला. जर तुम्ही जास्त अंडी वापरत असाल तर लिंबाचा रससुद्धा जास्त लागेल, कॉर्नफ्लॉवर आणि बेसनपीठसुद्धा जास्त लागेल. आता इथे मी कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्यानंतरनं फक्त अर्धा चमचा आपल्याला जिरे पावडर घालायची आहे आणि जवळपास 1 चमचाभर इथे मी मिरे पावडर घातलेली आहे. जर मिरे पावडर नसेल तर तुम्ही बारीक मिरची चिरून घातली तरी चालेल आणि जिरे पावडर नसेल स्किप केली तरीसुद्धा चालणार आहे, पण असेल तर जिरे पावडरमुळे खरंच खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे असेल तर आवर्जून घाला. आता अगदी थोडं पाणी घालायचे आणि हे बॅटर छान असं तयार करून घ्यायचे. तर पहा, अशा पद्धतीने थोडंसं पाणी घालून मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आपल्याला हे बॅटर खूप पातळ करायचं नाही आहे, असं थोडं घट्टसरच ठेवायचं आहे. तर पहा, आता यामध्ये मी एक अंडं घातलं असं आणि याला छान असं कोटिंग करून घ्यायचं. आणि असं शक्यतो आहे ना काट्या चमच्यानेच उचलायचं, म्हणजे मग याला जास्तीचं पीठ येणार नाही. इथे मी आधी चेक करते आपलं तेल गरम झालं आहे का, तर तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवर मी एक एक करून अशा पद्धतीने ही अंडी सोडून घेते आहे. अंडी सोडल्यानंतर ना मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला ही अंडी तळून घ्यायची आहेत. असं केल्यामुळे काय होतं ना, अंडं लवकर असं तळलंसुद्धा जातं आणि जो वरचा लेअर आहे तो छान कुरकुरीत व्हायला मदत होते. आता आपण पिठाचा लेअर अगदी पातळ लावलेला आहे, त्यामुळे त्याला शिजायला फारसा वेळ लागणार नाही आहे आणि आपली तर अंडी ऑलरेडी शिजलेली आहेत, त्यामुळे थोड्या मोठ्या गॅसवरच हे आपल्याला अशा पद्धतीने तळून घ्यायचे.
पण एक काळजी घ्यायची, कधी कधी अंडं पटकनी फुटू शकतं. तर हे तळत असताना खूप असं कढईच्या जवळ किंवा चेहरा खूप जवळ न्यायचा नाही. हे तळत असताना थोडं लांबच थांबायचं. मी खूप वेळा ही अंडी केलेली आहेत, आजपर्यंत फुटलेली नाही आहेत. पण एकदा लास्ट टाईम मी जेव्हा हा व्हिडिओ अपलोड केलेला ना पहिल्यांदा, तेव्हा मला कमेंट आलेली की ताई अशा पद्धतीने मी अंडी तळली पण अंडं आहे ना तेलातनं फुटत होतं. तर कदाचित फुटू शकतं. आता माझ्या बाबतीत तरी तसं नाही झालं आहे, पण तुम्ही काळजी घ्या आणि थोडंसं लांब थांबा ही अंडी तळताना. खायला खरंच खूप छान लागतात. आणि याचा मस्त असा गोल्डन सोनेरी रंग आला ना की मग ही अंडी काढून घ्यायची आहेत आपल्याला. आता इथे मी बाकीची अंडी तळायला टाकलेली आहेत. तर पहा अशा पद्धतीने कढईमध्ये जितकी बसतील एका वेळी तितकी अंडी तुम्ही तळून घेऊ शकता. इथे आपली संपूर्ण अंडी तळून तयार झालेली आहेत. तर पाहू शकता तुम्ही, दिसायला तर सुंदर दिसतात आणि खायलासुद्धा कमाल लागतात. पण हां, मी तुम्हाला इथे अजून एक रेसिपी सांगते. आता पहा, पीठ शिल्लक आहे ना, तर मी इथे एक बटाटा असा उभा कट करून घेतला आहे. आता ह्या बटाट्याचं काय करायचं ना ते पुढे सांगते, त्यापूर्वी तुम्हाला मी इथे ही अंडी दाखवते. तर पहा, इथे मी असं कट करून दाखवते. खरंच खायला खूप छान लागतात, करायला सोपी आहे, झटपट होणारी आहे, फारसा वेळ लागत नाही. तुम्ही जर अंडी खात नसाल किंवा अंड्याची ही रेसिपी करायची नसेल तर बटाट्याची करू शकता. बटाट्याची सुद्धा ही रेसिपी खूप छान होते. ती कशी करायची ते सुद्धा अवघ्या 2 मिनिटांमध्ये मी पुढे दाखवणार आहे. तर पहा, इथे आपलं अंडं तर तयार झाले. चला बटाटा पाहूया. जो बटाटा मी सालीसहित उभा कट करून घेतलेला ना, स्वच्छ धुवून घेतला, पाणी निथळून घेतलं. त्यानंतर ना हा बटाटा मी कढईमध्ये तळण्यासाठी असा टाकलेला आहे. तर पहा, बटाटा मस्त असा तळला गेलेला आहे. त्याचा रंग बदलेपर्यंत जरा हा बटाटा आपल्याला तळून घ्यायचा आहे. अगदी या पद्धतीने. बटाट्याला मी काहीसुद्धा लावलेलं नाही, फक्त बटाटा चिरला आहे, स्वच्छ धुवून निथळून तळून घेतला. त्यानंतर ना हा बटाटा त्या बॅटरमध्ये घालायचा आणि मग पुन्हा सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं. तर पहा, असं थोडंसं बॅटर राहिलं ना तर तुम्ही एका बटाट्याची ही रेसिपी करू शकता. बटाट्याची सुद्धा रेसिपी अप्रतिम लागते. जर फ्लावर असेल तर त्यापासून सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता. तर पहा, इथे मी एक एक करून आता हे सोडून घेते अशा पद्धतीने. अगदी झटपट होतात, करायला खूप सोपे आहेत, नक्की ट्राय करा. बटाट्याची सुद्धा भजी करून पहा आणि जी आपण अंड्याची दाखवली आहे ती सुद्धा करून पहा. तुम्हाला दोन्ही भजी खूप आवडतील. स्टार्टर म्हणून सुद्धा छान आहेत आणि त्याचबरोबर पाहुणे असे अचानक आले, काहीतरी वेगळं नाश्त्याला करायचं असेल चहासोबत तर नक्कीच करू शकता. तर पहा, आत्ता जे मी बटाट्याचं पण दाखवते आणि जी आधीची अंडी पण दाखवली आहेत ना ती तुम्ही अजून एका पद्धतीने करू शकता. आता ही तळून झाली ना सगळी की मग कढईमध्ये चायनीजसाठी ज्या भाज्या लागतात त्या परतवून घ्यायच्या.
जर तुमच्याकडे काही सॉस असतील तर ते घालायचे आणि त्यामध्ये ही अंडी टाकायची, थोडीशी कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकायची, छान मिक्स करून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं. ते सुद्धा पनीर चिल्लीसारखं अंडा चिल्ली आणि हा पोटॅटो चिल्ली होऊ शकते, असं तळूनसुद्धा अप्रतिम लागतं, नक्की करून पहा. तर पहा इथे आता आपले बटाटे छान तळले गेलेत. बटाटा आतमधून शिजलेलाच आहे. पीठ आपण शिजेपर्यंत फक्त ह्याला रंग बदलेपर्यंत तळून घेतलेले. दोन्ही पदार्थ आपले इथे तयार झालेले पाहू शकता. तर इथे मी बटाटा आता तुम्हाला तोडून दाखवते आणि खरं सांगू का, खूप कुरकुरीत होतात कारण आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर वापरले. आता इथे मी तोडून दाखवते तुम्हाला, बघा अशा पद्धतीने छान असं आतमधून पोकळ झालेलं आहे आणि खायला अप्रतिम होतात. नक्की ट्राय करा, केल्यानंतर ना तुम्हालाही कळेल की खरंच ही रेसिपी तेवढी चविष्ट आहे की नाही. तर चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. जर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.